मित्रांनो, आज 31st आहे, तर आज आपण सगळे प्लॅनिंग करतोय. यश, आता आम्ही आलो, मॅरिनेशन करायची सुरुवात केलेली आहे आणि थोडी कांदे बिंदे आणले नाहीत सगळ्या.
साईडने फिरा.
बिट्टू बिट्टू आम्ही सगळेजण, यश तेच आणि तीच बोटं भर. हा, सुंदर सुंदर.
चालतं ते जरासं मीठ दे ना आता. बिटू.
बिट्टू, मीठ देस, दे, मी देतो, देस मीठ.
थोडस एकदम थोडा नॉर्मल.
सगळा तयारी करता आम्ही आता.
काढ तू, काढ, बाहेर बाहेर काढ. अरे काढ द्यायला नको आहे जास्त एवढा. अजून काढ जरा.
हातावर घे.
आमचा भात काय रे तेजा?
अरे काढ, वरचा खाली टाक. खाली टाक. खाली टाक.
आमचा भात बघ कसा झालाय.
खाली टाक. खाली टाक. खाली टाक अजून.
अरे मग ह्याची काय गरज होती?
अजून बस.
हा?
चिकन हाताला यायचा.
असाच फडफडीत पाहिजे होता. हा उगाच आणला मग 90 रुपयाचा.
कुठला?
काय होता?
तो बघ, फडफडीत भात आणून केला.
तो
तसाच आहे.
बदाम कोलम आहे, गोड लागतो.
हा पाऊन की पाऊन किलो आणलेला आहे तो.
कुठला? बरा झाला आणला.
जास्तीचा घेतला जरा.
वास मस्त सुटला आहे मॅरिनेशनला. दही नाही टाकला ना?
अरे हो, दही फेट त्याला जरा.
दे.
दहीला फेट.
<coughs> भेटू नको, असा ठेवला तरी चालेल.
नाही, फेटून टाक.
फेकून म्हणजे?
फेट म्हणजे असा एकदम हलव.
हलवून नाही बा, त्यांनी ज्या फडक्यात ही करून टाकला होता गच करून.
अरे तो टाकू दे, पण आता तू फडक्यात टाकस तर याला काय?
मग तोच सांगताय.
मग फेट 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 त्याला जरा.
अशी सुरी मार.
एक.
अरे फाड. इकडे या साईडला टाक, एक साईडला, एक साईडला टाक, अर्धा टाक फक्त. इथं इथं टाक, मी फेटतो त्याला.
तर काही पण झालं तरी वरचा पडणार.
अर्धा टाक. चिकन मध्ये पण टाकायचं आहे ना?
हो, अर्धा टाक.
इथे ह्या साईडला टाक, या साईडला टाक. धुवायला काय आणलं नाही.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण कांदा बिंदा तळून घेत आहोत, फ्राय करून घेत आहोत. आपल्याला लागणार आहे तो तेवढा टाकतो जरा, टाकतो नाही. मित्रांनो, आपण आता सगळा करून घेतलेला आहे. आपला कांदा फ्राय बी करून झालेला आहे, सगळा मॅरिनेशन वगैरे करून झाला आहे सगळा. आता आपण वर चूल मांडले जाणार.
इसमें कुछ तो डाल.
या सगळा टाका दही.
अरे नाही होणार, मम्मी सांगतोय ना.
काय आहे मग दे तू.
काय ते?
तर मित्रांनो, आम्ही आता सगळी तयारी केली आहे आणि आता जाता वर आपल्या परसावर. लाकडा बिकडा झालेत, थंडी आहे इथं बाहेर. चूलबिल मांडलेली आहे मित्रांनो. हा बघा, आणला होता. मित्रांनो, आता आम्ही चिकन राईसची तयारी चालू आहे आमची, बिर्याणी
ते खाडा बघा ना एवढा.
सगळी.
सगळं टाकू ना?
हा टाक सगळा. आता आम्ही खडा मसाला टाकतो.
जायला खूप तरी
सुरी घे बिट्टू, सुरी घे, मदत कर, असिस्टंट आहेस ना तू.
हे पत्ते एवढे लागतील नको, दोन बस झाले.
टाक टाक.
ह्यात किती आहेत बघ.
हा, पत्ती जास्त टाकू नकोस, चाय पत्ती व्हायची. मस्त बटर टाकून सी झालाय. हे थोडासा फ्राय केलेला कांदा ठेवा, वरनं टाकायचा. त्याच्यात आहे बघ फोडलेली, एक फोडलेली आहे बघ आला लसूण पेस्ट. टोमॅटोची ग्रेव्ही आधी नको टाकूस,
ती ही पण
आधी नाही, ती नाही आधी,
थांब आधी नको टाकू ती,
त्यांनी कशात त्याच्यात मिक्स केला नाही, ती आपल्याला ह्याच्यात टाकायला लागेल.
ती हे आहे.
थांब आधी नको टाकू तो बा, कांदा टाक.
कांदा टाकूया.
<coughs> पाठी बघ, पाठी बघ, पाठी बघ, ती बघ दाखवते.
कांदा कुठं आहे?
हा बघ फ्राय केलेला कांदा, हा तो टाक टाक.
आणि हा, तेच आहे पहिला सर्व आधी.
हा आधी फ्राय करून घे.
आणि हे पण आहे.
बस झाला,
थांब आधी हा कांदा फ्राय करून घे.
बस झाला.
टाक टाक, असू दे, जाऊ दे.
तो खायला होईल. त्याच्यात तो टाकला नाही त्यांनी, ह्यातला टाकला पण नाही.
हा सॉरी,
लागतात काय?
थांब ना, आधी पण टाकला नाही त्यांनी नंतर.
आला लसूण पेस्ट,
त्याची प्युरी टाकूया ना.
हो मस्तपैकी मित्रांनो आम्ही परतून घेत आहोत कांदा.
कॅमेरा आधी नीट पकड.
हो कॅमेरा पकडायला लागतो. आला लसूण पेस्ट टाकले होता, कांदा थोडा परतला. हा दही टाक. थांब आधी हलू नकोस, थांब जरा, ये दही टाक,
सगळा नाही टाकत आहे,
टाक सगळा. किती होणार आहे ना आंबट होत.
आंबट नाही ना.
यश तो मसाल्यात करायचा होता रे.
हा मग तू लाकीगिरी केलीस तुझी.
अरे हा टाकून मसाले पण टाकायचे होते त्याच्यासोबत वर, आधीच हलवायचा नव्हता.
मसाले मग फोडाय नको.
मग टाक आता,
तो बघ फाटला तो.
आला लसूण पेस्ट टाक, आला लसूण पेस्ट मसाला टाकतो.
तू मसाला टाक
असू दे त्याला, जरा शिजू त्याला.
दे, मी करतो.
लगेच नाही मसाले टाकायचे बा.
आला लसूण पेस्ट टाक एक एक.
हा टोमॅटो जरा येऊ दे, तो टाकलेली ती.
ती टाकलेली आहे.
मग हे टाक.
मसाले घे, बाकी काय टाकायचे ते टाका जाऊ सगळा.
थांब जरा हा शिजू दे. फक्त फोडून ठेव, टाकू नको आधी.
दोन्ही टाकूया.
आपण टाक
आपण फोडून ठेव.
हे हा त्याच्यात सुहानाचा टाकलेला नाही ना त्याच्यात.
इकडे
ह्या कसला मसाला आहे रे हा?
चिकन मसाला आहे.
चिकन मसाला.
आणि चिकन मसाला त्याच्यात नाही टाकला. मी एव्हरेस्टचा काय होता अंबारी तो टाक, हे मसाला टाक.
थांब ना टाकू, थांब थांब नको आधी.
थांब टाकू दे आणि मग परतव.
अरे टोमॅटोला जरा परतवायला लागते आधी. तू दही बघ आला मग तू पोळीला जरा जीव दे.
अरे प्युरी गेली आपण आता यश, मग तू हल हलवून काय जसा त्याच्यात हलवून
तो पण टाक. हा लाल काश्मीरी लाल.
टाक मसाला टाका,
आणि तो घरचा आणलेला आहे तो आण जरासा. टाक सगळा.
टाक तू काश्मीरी लाल मसाला.
काय केलं नाही थोडं.
ओम भगणी भागोदरी करून टाक.
हे थांब, त्याच्यात पण आहे, जाऊ दे.
ह्यातला टाक जरा, ह्यातला तिखटचा, त्यातले तिखट नसतात मसाले. अरे काय काय एवढं यश टाकतो, मोठा आहे आपली प्लॅन आपला.
तो नंतर टाकू. अरे मोठा त्याच्यात तिथे टाकलेला हा फक्त राईसच्या हिशोबाने टाकायला लागणार आहे.
जरा एवढूसा एक चमचा तरी आका टाकायचा.
लाल मिर्च मसाला टाकलेला आहे, तो तिखट नसतो तुला वाटलं
कुठला नसतो लाल मिर्च मसाला. मागच्या वेळी नसतो तिखट तो.
तो ती काय बोलली बाई सांगायला, ती बाई काय बोलली?
तिखट पण असतो आणि कलर पण येतो बोलली.
मग कलर आणि तिखट असतो तो.
ते काय दुकानवाला सांगतील नाही काय, त्यांना काय माती माहिती.
हा, काय मग तो कलर साठी दिलं नाही, त्यापेक्षा कलरच आणला असता मी.
आता हे टाक.
टाक त्यातलं पाणी ह्याच्यात मिक्स करून टाक पाणी.
पाणी पाणी आण, पाणी आण जवळ. चिकन टाकूया पहिला की पाणी टाकूया?
ग्लास दे, ग्लास घे, ग्लास.
तो बघ ग्लास इथं आहे.
बस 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 बस, खारट होईल.
नाही खारट होणार. बस हे एवढाच ये. लेग पीस विग पीस हे बघ टाक सगळा नीट.
2 3 4.
तो ठेव ते वाटणं त्या ह्याच्यात तिथं ठेव, बाजूला ठेव, बाजूला ठेव.
वाटलं आपण
मित्रांनो आता आपण झाकण मारून ठेवलेलं आहे हिला.
इस्तो पुढं कर, इस्तो पुढं कर, इस्तो पुढं कर.
हा
तो मोठा आहे तो मी सिद्धू हे लावून घेतो, ह्या लावून घेतो मी.
झाकण मारून ठेवला आणि आता थोडा 5 मिनिटांनी याला ओपन करू. हा जा तंदूर लावताना घे, तंदूर लावताना.
फक्त माझा फेस नको माझा फक्त फेस नको घेऊ.
आता आपण चिकनला स्टिकला तंदूर ही पीस लावून येत आहोत. पूर्ण घे, घे त्याला, हे घे ये.
बसतील तशी गला हलणारच नाही.
तर मस्तपैकी मित्रांनो स्टिकला चिकन लावून घे ठेवता आहो.
तीनच बस
एक लावले हो, ही बघा,
बस होतील तीन.
एकीला लावून ठेवले हो.
दुसऱ्याला लावू.
पुरायला तर पाहिजे त्या चिकनला.
4-4 5-5 लावून ठेवतो आम्ही. त्याची तयारी दाखव तेजस. मित्रांनो आपल्या स्टिकला चिकन लावून तयार झालेला आहे. आता आपला चिकन पण जरा शिजला आहे. केलेला पाणी आपण टाकतोय मित्रांनो ह्याच्यात. हाय हाय मग
भातात कुठं पाणी आहे तो काढूया जरा मग आपण.
टाक आता भात टाकाय घेतोस की
हा मग चिकन किती शिल्लक बघा तुम्हाला.
थांब, याला एक उकल काढून घेऊया 5 मिनिटं.
उकळू दे, उकळू दे, थांब थांब तुम्हाला अजून काय नाही.
पराती दे त्यांना ठेवायला. परात में रखू अभी.
बिट्टू तुझ्या इकडे ह्या साईडला जवळच्या बाजूला आहे.
हाँ आता तुम्हाला
त्या साईडला ठेव ना.
वो गिरेगा ना बाहर में तो सगळं मिट्टी में लगेगा.
ये मेरी वाली है ना?
कौनसी मिट्टी?
ही बिट्टूची लहान, ही तेजसची, त्यानंतर ही सिद्धूची, ही माझी.
हा हो हा बघ.
ए कोंबडीचा बोचा कुठल्या ह्याच्यात आहे?
शीख बोलतोय रे.
तर आपण राईस टाकतो मित्रांनो ह्याच्यात. यश आपला
मला नको दाखव.
मस्त राईस पाण्यात ही ठेव भिजत ठेवलेला. किती आपण 0.75 किलो आणला राईस आपण,
पाऊन किलो, पाऊन किलो, अर्धा आणि पाव.
अर्धा पाव.
भात
वरना 10 किलो चिपकला.
जास्त पाणी उगाशिवाय यश टाकलास तू, याडा येऊ नव्हता पाणी टाक.
नाही तो बस झाला.
आता पाणी नको टाकूस याच्या.
पाणी नाही टाकलं बाळा.
पाणी म्हणजे जास्त झालं पाणीचं.
नाही होईल. जरा बरोबर.
देवा हो दे रे नीट.
मीठ टाकायला लागेल फक्त. तुम्ही बघतो आता किती आहे. जरा हलव फक्त आधी याला.
बिट्टू हिला इसको हिला. कुठं आहे रे तू?
हा बा हाय.
बरोबर आहे सिद्धू.
हिला तो जरा हिरा हिला. हे बिट्टू टॉर्च इकडे दाखव, मोबाईल बघा दोघांनी आधी. तेजस इकडे दाखव याच्यात.
आता झाकण नको ठेवा सिद्धू. आधी जरा नको ठेवू जरा, नंतर ठेव.
हो आणि आता थांब, ही टाक, कांदा टाकतो. बरोबर आहे ना मीठ?
हाय थोडा टाकतो फक्त नॉर्मल.
नॉर्मल टाक मग मीठ.
तिखट बरोबर झालाय.
टाक टाक मग टाक, चल लवकर, गांजाला आग सुटले. चल जरासा टाक की बाटली टाकशील.
टाकतो बरोबर.
म्हणजे दाखव याच्यात, दाखव बघू दे केवढा घेतलाय. हा टाक एवढा, बरोबर आहे बेस. हा
टाईट नाही होणार मी सांगतोय ना तुला.
ढवलून घे जरा. हा तो फ्राय केलेला कांदा टाक.
सगळा नाही, सगळा टाकू की जरा वरती ठेवतो नंतर सुकल्यावर टाकाय.
सास हा सगळ्यावर टारा टाकायला, अर्धा अर्धा टाक. बटर टाक जरा. हा टाक टाक टाक.
टाक व्हिडिओ केली. ओ my God.
अरे बुवा लाईट दाखव बाबू.
नाही बस असू दे. कोथिंबीर टाकू. ओ my God.
टाक जरा कोथिंबीर, कोथिंबीर टाक.
असू दे जरा नंतर.
नंतर टाकायला ठेव जराशी.
जास्तीच आहे, जास्तीच आहे अजून बटर.
बटर टाक, बटर टाकून ठेव.
मिक्स नाही ना करायचं
बारीक बारीक कट मार, नंतर टाक.
नको नाही मिक्स नाही कर. हा छोटे छोटे पीस टाक.
एवढी बस ना, बस एकच तो होतो नंतर.
मित्रांनो बघा बटर. हा टाक जरासा.
त्याला काय एवढा नाही लागणार.
हा बस एवढा ठेव. हा ठेव.
त्याला पण जास्त लावूया. बटर नाही, बटर बटर
मित्रांनो मी चेक करत आहे आमचा बिर्याणी झाले काय तयार.
बिर्याणी नाही. हा
हा काय आहे बघा,
कलर नाही लागला.
तर तुम्हाला मस्त शिजलाय. टाक तो फ्राय केलेला कांदा टाकून ठेव त्याच्यात. फ्राय केलेला कांदा टाकलास काय?
टाकलाय री.
हा आणि ह्याला झाकण मारून ठेवतो.
ए निकाऱ्यावर निकाऱ्यावर ठेव फक्त असू दे जरा.
ह्याला उतर आता, ह्याला उतर नको, उतर आता. ती शिजल वाफेवर. त्याच्यावर दगड ठेव बिट्टू. तो थांब जरा, तो कुठे घेऊन जायचा आधी तो चेक पण शिजवणार.
हे दगड ठेवू.
ते नाही, हा तो दगड आण, त्याच्यावर ठेव. यश इथंच ठेव ना, इथंच ठेव.
आपल्याला बिर्याणी चिकन राईस म्हणजे तयार झाला आहे आपला मस्तपैकी.
आता हे जरा लांब करूया.
तुम्हाला नंतर दाखवतो खोलल्यावर आम्ही. आता हे आपल्या चिकन स्टिक आहेत ते भाजायचे आहेत आपल्याला मस्तपैकी तंदूर करणार आहोत.
काही शीख काढ, शीख गरम झाली असेल.
हो थांब.
मीठ ठेवली ती माझी.
लांब टाक, लांब टाक, लांब
क्रॉस ठेवून.
हा खाली थप्पी घे ठेव ना चिर.
ठेव ना.
हे यश, मी बोलतो थप्पी ठेवूया चिर.
थप्पी ठेवतो.
हा.
मागं घे, घे जरा.
इकडे घे ना ती मोठी वाली.
ही पण बसेल ना. हा इकडे घे. ह्या अशा क्रॉस ठेवायचा.
दाखव इकडे भेटतो.
ही पण बसते इथं. सिद्धू जरा क्रॉस कर ना तिकडनं.
कुठनं?
त्या साईडने अशी जरा आतमध्ये.
हा.
आणि फक्त क्रॉस लावायला हवे.
दाखव इकडे. मित्रांनो हा बघा आम्ही इथं ठेवले हे निकारे झालेत मस्तपैकी. बिट्टू फुकणी घेऊन येतेस का आपल्याकडनं? एक फुकणी लागेल आपल्याला. ते मस्तपैकी जरा बटर बटर लाव जरा. हे यश, थोड्या वेळानं आम्ही आता बटर लावतो तेव्हा तुम्हाला दाखवतो.
चमच कुठे?
मस्तपैकी आता शिजवतो. आमचे शेफ आहेत.
धुराटील.
धुरंडा केला नाही शाप, धुरंडा डोळ्यांची शाप वाट लावून टाकला नाही. हे बटर कधी लावायचा?
ए, सिद्धू, हे निकार काढ, हे काढ, या फुटक्या काढ, त्याचा धूर येतोय.
यश
फुटक्यांचा धूर.
पलटी करायची ते मित्रांनो आता आपल्याला हे. आणि नुसता डोळ्यात धूर जातो.
थांब जरा अजून शिजू दे थोडा.
थोडा शिजवून ठेवताय.
हे सिद्धू करपतोय, ही नको आग नको जास्त पेटून दे.
काय करताय ते इकडं? तर बंद ठेवलेस काय?
मग तुला देखून बंद नको करायला.
हा जरा बटर लावून घे.
बिट्टू बटर लावायचे.
बिट्टू बटर लाव चल.
थांब, ज्यांना वरती शिजलेले आहेत त्यांनाच लाव.
बोल.
हा, मी मस्त पैकी लाव त्या बटरला.
अरे शिजलेलं आहे त्यांना लाव, करपलेलं दिसत नाही तुला. फिरवायचे त्यांना नको लावू.
हा आता शिकलास बिट्टू.
लवडूचन.
मस्त पैकी ते बटर लावायचं काम चालू आहे. बिट्टू को असिस्टंट यशचा.
बटर माझा निघाला बघ इथं.
बटर काय धुरांडा होऊन मासी पण उदास झाले. हा हवा घाल तू, तुला काम नाही धंदा आणि मोबाईल घेऊन बसलाय.
थांब, माझे हात माझा हात ही होईल. थांब आधी धुवून.
आय सर्व मारताय, 4 वेळा पाडला नाही त्यांनी तो.
अरे तुला काय सांगू, हात गरम बघ तापलेत काय.
तू काहीतरी हातात घाल ना, फ्रीजमध्ये हात ठेवून ये जा.
काय घालू आधीच ती काही स्टिक आहे ती कमी आहे, छोटी आहे.
स्टिक पण हाय, तिचा जीव कमी आणि तू तिला लावलेस पण बारीक बारीक तिला लावायचं.
मोठ्या शिकेला एवढंच आहेत बघ, बारीक बारीक.
अरे
काय काय करायला लागतो बघा मित्रांनो.
सपोर्ट लावून ठेवतो. थांब ना, ते धुरला नको उडवून, आधी मला फिरवू दे सगळ्या.
हे यश तू आणि घे आता बटर लावाय. बिट्टू बघत बसलाय तिथं. हा बघा करून दे.
काय थांब जरा हो करू दे तर.
आईची गाठ झाला एकदा. थांब आधी, थांब थांब थांब.
थांब जरा, बटर लावू दे, बटर लावू दे. कुठली भाषा बोलतेस तिच्या? हवा घाल, हवा घालताय जरा थांब.
आई चावतंय ते बघ, मारताय. वरना बटर हवाय. बटर किती महाग झालाय माहित नाही.
बटरवालं पाहिजेत ना पोरांना. बटर बटर खा आता.
58 रुपये. धावला ते माझी नाकातून बटर झालाय आधी.
आता बटर खा.
पक्का पक्का मारता तुम्ही आईला.
अरे ए तेजस, बिट्टू बघ कुठला नेपाली नेपाली आणला नाही पंखा बनवून.
उद्या घरी आहेस की कामाला जाणार आहेस? आता असा मार.
नीट कर नीट जरा.
एवढा नाही होणार तो.
मस्त आहे की जरा झालेत, बऱ्यापैकी झालेत. बटर लावतोय चांगला मस्त आहे की एवढा बटर आहे तो सगळा लावून टाकूया त्याला.
तर मित्रांनो कॉलचा झालाय वरून, पण आतमध्ये शिजतोय.
हा बघा बटर आहे तर आम्ही ए अरे मित्रांनो आता आपला प्रॉपर शिजलाय सगळा, बघू शकता तुम्ही. बघा आता यश काढ आता एक एक सगळा.
हा काढूया काय?
बघा यश काढतोय, परातीत ठेवतोय. आणि नवीन एक शेफ को असिस्टंट यशचा बिट्टू आणि पण एक बिट्टू इसको निकाल के ले भैया,
उर्फ लाक्या.
लाकी है निकाल के ले इसको. मस्त काढून झालेत आमचे. हे बघा हे बघा हे बघा, वरपा वरपा नुसता वरपा.
ह्याला आतमध्ये टाक.
असं ते काढून घे ना पीस यश परातीत.
काढून नको, असं ते वरती जाऊन काढू.
पकडते ती मग गच्ची काढतो मी.
असाच घेऊन जाऊया.
हा
तिकडनं जायचा यश, तिकडनं खाडबाड्यात जाण्यापेक्षा.
ओ my God, ते तिथं सगळा व्हिडिओ केलाय ना.
असू दे.
दिसते असं.
बघा कांदा जरासा कापलेला आहे.
1,500 रुपये संपले.
तेजस हागे रे, एका हातात हागे खाऊन बघ जरा, थांब जरा बिट्टू.
ए इकडे साईडला त्याला हातरू दे, चट्या हातरू दे.
काढताना दाखव की
एवढ्या नंतर परत उठायला लागणार आहे मला.
खाऊ.
आणि एक खाऊन बघ,
माझे हात बघ कसे झाले, शिजलं.
खा. तुझा रिॲक्शन सांग काय आहे. तूच बनवलास इकडं बघ. हा हा आणि ही बिर्याणी खोल, बिर्याणी मित्रांनो हे बघा, हे बघा
कोवळा आणि सेम झायका
काय शिजले म्हणून काय सांगू, प्रॉपर झाले पूर्ण.
बिर्याणी.
आता मी खाताव.
आपण एक नंबर झाला.
हा आणि हे पण झाले तंदुरीवाले, एक नंबर झालेत. आम्ही आता सगळे बसून खाणार आहोत इथं आमच्या गॅलरीत मस्तपैकी.
ए माझ्या हातावर पाणी दे ना तुझ्या आधी. हा बघ, ते हातावर पाणी दे ना.
चला हा
हे बघ.
काय बघ,
यश कसा आलाय रे मित्रा, कसा आलाय आपला?
चांगला आहे.
मग
मला नका रे.
लाईट बंद कर बोलायचा अर्थ होतो.
आलाय. बिट्टू खाऊन बघ. ये तू तू खाऊन बघ इथे आधी, मोठेपणा करू नकोस, आधी खाऊन बघ. अरे काय हा झाडबुरसा खाल्ल्याच्या व्हिडिओ तरी दिसताय काय? खा अक्का पीस. हा बघ कसा आलाय.
चांगला.
जबरदस्ती बोल नकोस व्हिडिओत, तुला काय वाटतंय तो सांग बाबा.
चांगला आलाय.
हा ते जे यश तूच केलायस, जरा नीट सांग काय तो.
मी काय सांगत नाही.
खाण्यावरून समज ना.
बकासूर सारखा वरपता यश म्हणजे चांगला आलाय. आमच्यात दोन बकासूर आहेत, हा एक कडकिड्या काडीचा आणि हा एक भक्कम बांधल्याचा. <laughs>